इथं रील्स काढाय आलोय आणि हुकळ डोक्याचं म्हणून टेरेसवर चालून कुठं चाललं आलोय गप रील बनवायचे आपलं ती दिलंय सोडून. आणि हे आपला हा दौंड रोड आहे साईडलाच. चला बघू आता कुठं जायचं वर. कॅमेरा पण असेल बरोबर आहे का? कॅमेऱ्याच्या नजरेत आहात तुम्ही. हे लग्नाचं हॉल जेवायला. ओ जेवायला आहे का? सपाळंग सपाळंग सपाळंग. उय उय जेवाय येऊ का आतमध्ये? जेवायला येऊ का आतमध्ये जेवायला? आणि इथनं काय व्हिडिओ येणार आहेत? एवढे झाला का एक पोरग निवळ डोक्यात वाजत. चल खाले टाइम बसला ना बरं का, मी नेईन घरी मग. ही बेटवाडी आहे नाही होलं म्हणा. आणि इकडं दौंड आहे दौंड. भावांनो रील्स वगैरे बनवले आणि ही कुठं जाऊन असं उचलत बसतं फुलं गेलं काय याला आखलीचा भागच नाही. तर चला आपण आता इकडं रील शूट करू. त्या साईडला केलं भरपूर सारं, मग इथं करून बघायचं कसं वाटतंय. तर नाही लागा एवढं खास वाटत. म्हणलं हे सनसेट पाहिजे होतं आपल्याला. तर कसं काय रील वगैरे शूट केल्या आणि लोकेशन कडक वाटतं कारण असं पावसाचं वातावरण झालं ढगाळ आणि इथं फुलं. आणि हो आपला आयफोनचा कवर 500 रुपयाचा कवर आहे हो बघा, आज वाट लागली पर सगळी.
आम्ही घरी नाही.
तर चला आपलं रील वगैरे काढल्या मस्तपैकी. आता रील्स तुम्ही इंस्टाग्रामवर पहा सर्वांनी आणि आपल्या YouTube ला पण सबस्क्राईब करा. तरी आपला मिनी ब्लॉग राहायला बनवायचा माझ्या लक्षातच नाही राहिलं. हे औदुंबर लॉन्स आहे आणि हे तर आपला पाटसचा रोड आहे. आता रील वगैरे मस्त शूट झालं आपल्या. तर चला आता जा आपण घरी. ओके, आता इथनं परत रोटीची यात्रेला पण जायचं आहे मला, तर तिकडे पण जाऊ. आणि आपले महिना इथं उभा आहे.
फायनली बाबांनो, मी आता सध्या चाललोय रोटीला. आणि काय विषय झाला तर पावसाचं वातावरण पण झालं, तर चला म्हणलं यावं फिरून जरा, यात्रा वगैरे आहे रोटीची. तर संकेतने बोलावलं होतं, तर चला येऊ जाऊन ब्लॉग फक्त कंटिन्यू करा. ओके भाई, या संकेत भाऊच्या घरी आहे, मस्त पार्टी बिर्टी. कुठे गेला दिसतो का रे पुढं? संकेत दिसतोय का रे?
हा दिसतोय की.
कोणाला
दिसतोय का? खायला आलोय.
यार? कुठे गेला तू? आपल्यासोबत दीपक भाऊ कुठे गेला?
अरे चालला का?
हाय हाय हो, दीपक आहे. तुझं नाव काय रे?
सागर, संदीप.
सागर आहे, संदीप. तर काय दिसणार पुढचं मला?
आहे.
कोण मोठा आहे? ह्यो मोठा आहे. हा, इथं जायचंय बे. चल बाबा आता चल, तूच पुढे चल.
बस आम्ही एका साईडला आहे ना.
तू जीवन बसला आमच्या दोघांना काय आहे का नाही? आलं बाबा हे काय तर.
मी खाणार नाही, मी नको. गाडी घेणार नाही. अरे गाडी घेणार नाही, मला नाही जमणार.
भाई जेवण बिवण कडक मध्ये झालंय, दिसतंय का पुढे?
हे मस्त झालं जेवण, एक
काय दिसतं दिसतं.
जेवण कुठे गेलं ह्यो?
नंबर.
ओके.
एक नंबर झालं जेवण.
एक नंबर झाला.
बिर्याणी भारी होती राव. बिर्याणी भारी.
न्यायची काय तुला पार्सल?
आता पार्सल
150 रुपये देऊन घेऊन जा.
त्यांनी पाहुणे रावल्यांसाठी ठेवलं, विकायला नाही ठेवलं.
बरोबर आहे ना सांगा? अरे स्पेशल स्पेशल संख्याने गेली ते तुला माहिती का?
नाही राव.
असं हसतंय ना अजून रे.
यात्रेत आलेलं पाहुण्यांना विकायचं म्हणलं जमल का? हा हा बरं संकेत.
फुकट खाल्लेलं परवडल.
अरे पैसे नको वसूल व्हायला.
ए, जरा गाडी नाही चालव.
हा चालतंय.
जाऊ का रे?
तर यात्रेतनं जाऊन आलो, आता चालल्यात घरी आता.
हा
जाऊ दे की आता.
तर जाऊ आता पोरीचाला बनव रेल वगैरे जाऊन जाऊ निवांत.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे.
ओके चला आता मी पण जातो घरी.
ए, जाऊ का?
बाय बाय. आपला ब्लॉग संपलाय तर गुड नाईट.
ए, जाऊ का रे?